भीमा नदीतील वाळू चोरीविषयी तक्रार करत असल्याच्या संशयावरून 12 जणांनी सत्तूर लोखंडी गज, काठ्या व दगडांनी केलेल्या प्राणघातक हल्ल्यात एका वकिलासह 6 जण जखमी झाल्याची घटना सोमवारी दिनांक 7 रोजी सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास कौठाळी येथे घडली. या प्रकरणी ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता. विकास जगन्नाथ नागटिळक, संदीप अनिल पाटील, नंदकुमार अनिल पाटील, विजय जगन्नाथ नागटिळक, महेश जगन्नाथ नागटिळक, ओमकार महेश नागटिळक, राजेंद्र जगन्नाथ नागटिळक, सतीश जगन्नाथ नागटिळक, समाधान दत्तात्रय पवार, श्रेयस नंदकुमार पाटील, सौरभ महेश नागटिळक, तानाजी सतीश नागटिळक, सर्व राहणार कौठाळी अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे होती. जखमी ॲडव्होकेट दत्तात्रय सुखदेव पाटील यांनी त्यांच्या विरुद्ध फिर्याद दिली आहे. परंतु या प्रकरणी यात नवीन ट्विस्ट निर्माण झाला असून दुसऱ्या बाजूच्या विकास जगन्नाथ नागटिळक यांनी दिलेल्या फिर्यादीवरून सदर झालेला वादविवाद हा शेतजमिनीच्या कारणावरून झाल्याचे समोर येत आहे. परंतु ॲडव्होकेट पाटील यांनी कायद्याचा दुरुपयोग करत माझ्यावर खोटी फिर्याद दिला असल्याचा आरोप दुसऱ्या गटातील विकास जगन्नाथ नागटिळक यांनी केला असून त्यांनी दिलेल्या फिर्यादीवरून ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून या प्रकरणी पोलिसांनी परस्पर विरोधी गुन्हे दाखल करून घेतल्याने पोलीस तपासात कोणती सत्य पुढे येणार याकडे कौठाळी गावासह संपूर्ण पंढरपूर तालुक्याचे लक्ष लागून राहिले आहे.